डॉमिनरचे आहेत, ओरिजिनल सिग्नल आहेत.
डॉमिनरचे ओरिजिनल सिग्नल आहेत बघा.
हे आपल्याला हे स्वतःची व्हाईट पॅन्थर
व्हाईट पॅन्थर प्रथम भाऊ. Fun fact, I am loud. सहा हजार झालेत किलोमीटर दोन महिने.
दोन महिन्यामध्ये फक्त.
एन एस टू हंड्रेड हे खरं आहे बघा.
ओके,
अंधेरीवरून आणलेलं तेव्हा, आता भेटते आपल्याकडे पण पै पैशाने दिलेले, पण मी
पैसे मी दिले होते. नेक्स्ट राईड पर्यंत माईक येऊन जाईल आपला.
मोठा व्लॉग सेटअप पण जुगाडवाला तुम्हाला दाखवलं. हॅलो गाईज, स्वागत आहे तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुमच्यासाठी घेऊन आला एन एस टू हंड्रेडचे मॉडिफिकेशन. तुम्हाला बोललेलं जसं की का लवकरच ब्लॉग येईल, तर आज आला आहे आणि मोटो व्लॉग सेटअप पण दाखवतो याच ब्लॉगमध्ये. तर चला प्रथम तुम्हाला आता पुढचं सांगायला की काय काय मॉडिफिकेशन झालं आहे. तर चला स्टार्ट करूया मॉडिफिकेशन. बोल.
ही पार्किंग लाईट लावलाय रेडमध्ये, ही आपल्याला काहीतरी तीस रुपयाला पर बल्ब पडलेला आहे.
रेडमध्ये बघा,
आणि त्यात त्यात आणि त्यात आपण अजून सिग्नल लावलेत, डॉमिनरचे आहेत, ओरिजिनल सिग्नल आहेत.
तीस रुपये पर बल्ब, म्हणजे दोन साठ रुपयाला. डॉमिनरचे ओरिजिनल सिग्नल आहेत बघा.
हे आपल्याला हे आपल्याला चार काहीतरी पेअर पूर्ण साडेआठशेला पडले. फिटिंग वगैरे करून मागे पुढे दोन्ही फिटिंग वगैरे करून आपल्याला तर काही नऊशेपर्यंत आले टोटल पूर्ण.
मागे पुढे मागे पुढे दोन्ही. नऊशेला बघा.
तर अजून
चालू करून दाखव एक. चांगले आहेत, ब्राईटनेस चांगले आहे त्याची बघा.
त्यात अजून आपण त्याचमध्ये हॅझर्ड लावलाय मॉक्सीचं, ते आपल्याला किती आठशे आठशे रुपयाला आपल्याला ते मिळालं.
मॉक्सीचं हजार्ड लावला याच्यामध्ये.
त्यात पंधरा मोड आहेत वेगवेगळे, सर्व चेंज वगैरे करून दाखवतो.
चालू करून दाखव एक एक मोड. हे बघा, पंधरा मोड्स आहेत वेगळे वेगळे. फार महाग पडलं पण ना.
आणि लिव्हर गार्ड आहे त्यामध्ये, ते आपल्याला आठशे रुपयाला मिळाले.
हे लिव्हर गार्ड्स हे बघा,
हे पण फिटिंग वगैरे करून साडेआठशेपर्यंत आहे.
आठशे रुपयाला. चांगले आहेत, चांगले आहेत तसे तर, क्वालिटी चांगली आहे याची.
अजून आपण
अजून हे बघा इंजिन गार्ड
अजून लेग गार्ड लावला आहे, हे आपल्याला थोडे कॉस्टली मिळाले, साडेतीनपर्यंत मिळाले, साडेतीन
साडेतीन. हे आम्ही पालघरवरून घेतलं आहे, एका रायडर्स गिअरअप करून एक दुकान आहे तिकडून. फिटिंग करायचे शंभर रुपये, मग जुगाड करून सर्व फिटिंग केलं आहे.
साईड.
इकडे इथून थोडं कापायला लागलेलं आणि मग जुगाड करून शंभर रुपयात फिटिंग केलं.
अजून आपण स्टायलिंग आणलं आपली स्वतःची व्हाईट पॅन्थर
व्हाईट पॅन्थर प्रथम भाऊ, फॉलो करू शकता तुम्ही बघून, त्याचीच गाडी आहे.
प्लस प्लस
आणि हे fun fact, I am loud, हे सजेस्ट मीच केलेलं हे लाव असं, पण भारी सूट होत आहे, चांगले वाटते त्यासाठी.
अजून आपण
अजून ही नंबर प्लेट लाईट लावलेली सेम व्हाईट कलरमध्ये, तीच सेम तीस रुपये.
टेल लाईट, ही पण तीस रुपयाला बल्ब सेम रेट आहे.
अजून सध्याला घेणार.
बाकी फोक्स बघू शकता तुम्ही, गोल्डन येत नाही ॲक्च्युली एन एसला, ते आपण गोल्डन केलं, रॅप केलं एकदम प्रॉपर नाही माहीत रॅप, असंच सस्तावाला आहे.
हां, हो. गिअर शिफ्टिंगचा पण कवर
आणि गिअर शिफ्टचं कवर लावलं आहे, गिअर प्रो टॅपर, ते कितीला?
ही साठ रुपये.
साठ रुपयाला पडेल. आता अंडरबेली लावायचा विचार आहे,
अंडरबेली अजून व्हील कवर व्हील कवर
व्हील कवर लावायचे आहेत, ते पण पालघरवरूनच घेऊ. तुम्हाला इन्स्टा I D देतो खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची. चांगला दुकान आहे, सर्व भेटते.
लवकरच बघायला मिळेल तुम्हाला.
आणि मोटो व्लॉग सेटअप पण तुम्हाला दाखवतो आत्ताच ह्याच व्लॉगमध्ये. तर एन एस टू हंड्रेडचे अजूनपर्यंत आम्ही एवढेच मॉडिफिकेशन केले. आणि सर्व्हिस किती झाले गाडीचे?
अजून दोन सर्व्हिस झाले आता.
दोन सर्व्हिस झालेत.
सात हजारवरती सात हजारवरती तिसरी सर्व्हिस आहे
किती किलोमीटर झाले बघा, सहा हजार झालेत किलोमीटर, दोन महिने.
दोन महिन्यामध्ये फक्त.
तर गाडीचा आवाज एकदा ऐकव.
स्टार्ट झाला
एन एस टू हंड्रेड हे खरं आहे बघा. वा, एक नंबर. तर चला तुम्हाला मोटो व्लॉग सेटअप दाखवतो आता. बाय the way तुम्हाला सांगायचं राहिलं की गाडी तुम्हाला दिसते एकदम नवीन ना, फुल मेंटेन ठेवला आहे प्रथमने, म्हणजे सर्व्हिसिंग एकदम टायमावर, बाकी वॉशिंग बिशिंग एकदम नीट. आणि आपण एकदम एका जागेवर आलोत खास व्लॉग शूट करायला. तर तुम्हाला आता दाखवतो मोटो व्लॉग सेटअप. तर प्रथम दाखव कसं आपणच केलं माहिती आहे. तर हे आहे मोबाईल माउंट, हे कितीला घेतलेलं?
ही काहीतरी साडेपाचशे.
साडेपाचशेला भेटेल तुम्हाला, भेटते ऑनलाईन पण भेटते, दुकानात पण भेटते.
लावायला सुद्धा इझी आहे, फक्त बेल्ट आहेत दोन.
आणि लावायला पण फक्त दोन बेल्ट. हे आमचं जुगाड आहे स्पंच वगैरे.
आणि परत आम्ही स्पंज लावला आहे आवाज क्लिअर येण्यासाठी. टॅपवरून इयरफोन पूर्ण सेट केला आहे.
आणि हा इयरफोनच आहे,
त्याच्यामध्ये आपण हेल्मेटमध्ये इयरफोन लावला आहे डुप्लिकेट, पण तरी सुद्धा आवाज क्लिअर येतो.
डुप्लिकेट आहे इयरफोन पण. तर लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही माझ्या माझ्या मोटो मोटो व्लॉग एकदम घाण झाला माझा, सो मी टाकलाच नाही तो, त्याच्यामुळेच माझ्या मोबाईलची सेटिंग थोडी चेंज करायला लागेल त्यासाठी.
नेक्स्ट राईडपर्यंत माईक येऊन जाईल आपला नवीन
नेक्स्ट राईडपर्यंत बघू, रोड किंवा कुठला तरी कंपनीचा घेऊया, पैसे इन्व्हेस्ट करेल तरच काहीतरी होईल.
चांगलाच घेऊ.
तर असं सेटअप आहे. आणि मोबाईल मी इकडे लावतो समोर, आणि मग ती इयरफोन दाखवते, इयरफोनची ही इयरफोनमध्ये घातलेलं आहे, पूर्ण पॅडिंगमध्येच, म्हणजे पॅडिंगमध्ये फिक्स केलं आहे.
आपण फिक्स केलाय सर्व.
हे निघते पॅडिंग. चांगला हेल्मेट असेल तुमच्याकडे पॅडिंगवालाच, पॅडिंगवालाच पाहिजे ॲक्च्युली. पॅडिंगवाला असेल तर तुम्ही इयरफोन सेट करू शकता त्याच्यात. वेगाचा हेल्मेट आहे, हे घेतलेलं आम्ही दोन हजारला, मीच आणलेलं.
दोन हजार
प्रथमसाठी दोन हजारचं अंधेरीवरून आणलेलं तेव्हा, आता भेटते आपल्याकडे पण पै पैशाने दिलेले, पण मी आणलेलं अठराशेला पडलेलं तेव्हा, आता दोन हजार प्राईस आहे, प्राईस वाढतच राहते.
पैसे मी दिले होते. आता दोन हजार पाहिजे.
आणि बाकी हेल्मेट तर चांगला आहे,
आता एक्झॉरचा पण येईल, टाईम आहे जरा अजून.
एक जरचा पण घ्यायचा विचारायचा टाईम आहे. तर हेच हाच व्लॉग होता, मॉडिफिकेशन दाखवेल.
सर्व हळूहळू मॉडिफिकेशन चालू आहे. अजून गिअर आपल्याला घ्यायचे, जॅकेट.
बाकी व्लॉग इथेच एंड करूया. तर गाईज बघितलं तुम्ही एन एस आमच्या व्हाईट पॅन्थरचे मॉडिफिकेशन आणि मोटोव्लॉग सेटअप पण जुगाडवाला तुम्हाला दाखवलं. आणि अजून आम्ही आलेला आता आमच्या गावातच एकांत आहे जास्त, म्हणजे इथेच आम्हाला बरं वाटतं म्हणून इथेच आला. तर हा व्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मॉडिफिकेशन आमचे अजून होतच राहतील हळूहळू, ते मी तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवेलच एक एक करून. आणि मोटोव्लॉग सेटअप जुगाड. तर भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये, तिथपर्यंत स्टे ट्यून.